गायीला वाचवताना गुराख्याचा दुर्दैवी मृत्यू, कुटुंबियांना 4 लाखांची मदत. आमदार संजय पुराम यांच्या प्रयत्नांना यश, अवघ्या 4 दिवसांत धनादेश सुपूर्द. आमगाव. एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना आमगाव तालुक्यातील गणेशटोली बनगाव येथे घडली आहे. आपल्या गायीचा जीव वाचवण्याच्या प्रयत्नात यादवराव नेवारे, वय 50, या गुराख्याचा नाल्यात पडून मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर नेवारे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मात्र या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच आमदार संजय पुराम यांनी तात्काळ दखल घेतली. त्यांनी नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन योजनेअंतर्गत नेवारे कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रशासनाकडे जोरदार पाठपुरावा केला. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून अवघ्या 4 दिवसांतच शासनाच्या नैसर्गिक आपत्ती मदत योजनेतून नेवारे कुटुंबियांना 4 लाख रुपयांचा धनादेश मंजूर करण्यात आला आहे. आमदार संजय पुराम आणि आमगावच्या तहसीलदार मोनिका कांबळे यांनी स्वतः नेवारे यांच्या घरी जाऊन हा धनादेश कुटुंबियांना सुपूर्द केला. या प्रसंगी ग्रामस्थांनी आमदार पुराम आणि प्रशासनाचे आभार मानले. या मदतीमुळे दुःखी कुटुंबाला थोडा आधार मिळाला आहे.
गाव येथील रहिवासी यादवरावजी नेवारे यांचा 30 जुलैला पाण्यामध्ये वाहून, नदीत वाहून त्यांचा मृत्यू झाला आणि म्हणून शासनातर्फे त्यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या पुढील उपजीविकेसाठी शासन स्तरावरून तहसील आमगावच्या माध्यमातून आज 4 लक्ष रुपये त्यांना चेक देण्यात आलेला आहे. आणि प्रत्यक्ष तहसीलदार, मी, आमचे सगळे अधिकारी आज त्यांच्या स्वतःच्या राहत्या घरी येऊन त्यांना चेक देण्यात आलेला आहे. खरं म्हणजे आत्तापर्यंत आमच्या आमगाव देवरी विधानसभामध्ये जवळपास 4 ते 5 कुटुंब असे वाहून गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये वीज पडलेलं असेल, घर वाहून गेलेलं असेल आणि गोठा वाहून गेलेला असेल, असे अनेकांना आपण आपल्या शासनाच्या वतीने जे जे शक्य असेल ते ते करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे.